पूर्णानगर मार्की मार्गावरील वायगाव फाट्याजवळ पाईपलाईनला गळती लागल्याने दोन दिवस पाणीपुरवठा बंद राहणार. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणकडून आवाहन. भातकुली एकशे पाच गावे प्रादेशिक ग्रामीण पाणीपुरवठा योजनेअंतर्गत देखभाल दुरुस्ती. पूर्णानगर ते मार्की पाईपलाईन वायगाव फाट्याजवळ गळती असल्यामुळे दुरुस्तीकरिता सहा पाच दोन हजार चोवीस आणि सात पाच दोन हजार चोवीस रोजी पाणीपुरवठा बंद राहणार आहे. मार्की, आष्टी, धामोरी, निरुळ, भातकुली, सायत झोनमधील संपूर्ण गावांचा पाणीपुरवठा बंद राहील. दुरुस्तीचे काम युद्धस्तरावर पूर्ण करण्यात येणार आहे. नागरिकांनी पाणी साठवणूक करून ठेवावे आणि पाण्याचा वापर काटकसरीने करावा, असे आवाहन महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे उपविभागीय अभियंता अजय लोखंडे यांनी यावेळी नागरिकांना आवाहन केले.